कांद्यावरील असलेली निर्यात बंदी उठवावी व नाफेड करून कांदा खरेदी करण्यात यावा, त्याचबरोबर कांद्याला 35 रुपये किलो भाव मिळावा व शेतकऱ्यांच्या मालाला मिनिमम सपोर्ट प्राइस MSP मिळावी म्हणून आज महाविकास आघाडी व इंडिया आघाडीतर्फे संसदेच्या गेटवर जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या तथा संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर अहमदनगरचे खासदार निलेशजी लंके, म्हाड्याचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे गुरुजी, शिवसेना नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, काँग्रेसच्या खासदार रजनीताई पाटील, शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी तसेच या आंदोलनामध्ये TDP, Samajwadi party व इंडिया आघाडीच्या इतर खासदारांनीही सहभाग घेत जोरदार पाठिंबा दिला. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.